भारतीय धनगर परिषद ही परिषद धनगर समाजाच्या उत्थानाकरिता गेल्या अनेक वर्षांपासून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये कार्यरत आहे. मेळघाटातील प्रश्न असोत, शेळी मेंढीचे प्रश्न असोत की धनगरांचे सामाजिक प्रश्न असोत, राजकीय आर्थिक प्रश्नांवर भारतीय धनगर परिषद ही अविरत कार्य करताना दिसते. सद्यस्थितीमध्ये ज्या राजकीय हालचाली सुरू आहेत त्याला अनुसरून धनगरांचे आरक्षण व इतर सामाजिक, राजकीय, आर्थिक प्रश्नांवर भारतीय धनगर परिषदेची नेमकी भूमिका काय असणार व काय ठेवावी याकरिता राजे अमरजित बारगळ यांच्या नेतृत्वाखाली भारतीय धनगर परिषदेची बैठक पुणे येथे घेण्यात आली होती. या बैठकीला अशोक चोरमले, विजय गावडे, श्रावण वाकसे, राजे अमरजित बारगळ, वंदना कोकरे, अर्चना पाटील, उज्ज्वला हाके, अशोक पांढरे, संगीता ढोके, डॉक्टर रोहित पांढरे, सोमनाथ देवकाते, संजय कोकरे, उमेश धनगर, योगेश धरम, शैलेश धारे, विजय गावडे इत्यादी महाराष्ट्रातील मान्यवर पदाधिकारी उपस्थित होते. या बैठकीमध्ये वेगवेगळ्या विषयावरती चर्चा करण्यात येऊन भारतीय धनगर परिषदेची नेमकी भूमिका काय ठेवावी याकडे प्रामुख्याने सर्वांचे लक्ष वेधण्यात आले.
आज महाराष्ट्रामधल्या काही प्रमुख कार्यकर्त्यांची आपण बैठक बोलावली होती.
धनगर समाजाची
धनगर समाजामध्ये एक अस्वस्थता आहे.
आयसोलेशन.
मधल्या काळामध्ये आरक्षणासंदर्भामध्ये एक मोठे गेल्या मागच्या 10-15 आंदोलनं झाली आणि मागच्या सरकारने देवेंद्रजी फडणवीस यांनी यासाठी समिती नेमली आणि त्या पुढे काही विषय झाला नाही. त्यामुळे आता पुन्हा एकदा कार्यकर्ते अस्वस्थ आहेत आणि यावर काही मार्ग निघाला पाहिजे आणि म्हणून आज महाराष्ट्रातल्या प्रमुख कार्यकर्त्यांची या ठिकाणी बैठक झाली. या बैठकीमध्ये जे शासनाचे अनेक पुरावे उपलब्ध आहेत धनगर समाजाला आरक्षण दिल्याबद्दलचे, परंतु त्याची अंमलबजावणी झाली नाही. पुन्हा एकदा हे सर्व कागदपत्र आणि त्याची सगळी माहिती एकदा सरकार दरबारी पुन्हा एकदा मांडावी आणि संपूर्ण शासनाने जे GR केलेले आहेत धनगर समाजासाठी की जे आदिवाशांना तेच धनगर समाजाला, तर आदिवाशाच्या जे जेवढ्या योजना धनगरासाठी आहेत त्याचे जे शासन निर्णय झालेले आहेत त्याची अंमलबजावणी आणि त्यासाठी आवश्यक लागणारा निधी याची तरतूद यासाठी शासनाकडे पाठपुरावा करावा आणि आरक्षणाच्या संदर्भामध्ये शासनाकडे या निवडणुकीपूर्वी आग्रह धरावा आणि त्या प्रश्नाची सोडवणूक होण्यासाठी शासन दरबारी एकदा शिष्टमंडळ घेऊन शासनाकडे हा विषय मांडावा अशा प्रकारचा ठराव आजच्या या बैठकीमध्ये झाला आणि सर्व कार्यकर्त्यांनी या आरक्षणाच्या आत्ता दोनच मुद्दे आहेत की आरक्षण आणि शासनाने ज्या योजना घोषित केल्या आहेत त्याची अंमलबजावणी, या दोन गोष्टीसाठी पुढच्या काळात शासनाकडे पाठपुरावा करायचा, शासनाने प्रतिसाद जर दिला नाही तर त्यासाठी लोक आंदोलन करायचं, अशा प्रकारचा या बैठकीमध्ये निर्णय झालेला आहे.
योजना, निधी वाढ, निधी वाढ राज्यभरातून.
महाराष्ट्रामध्ये सुरू असलेल्या राजकीय हालचालींना अनुसरून धनगर आरक्षण व धनगरांचे सामाजिक, राजकीय, आर्थिक प्रश्न काय आहेत आणि सद्य परिस्थितीमध्ये भारतीय धनगर परिषदेची स्थिती काय असावी यावरती सुद्धा विचारविमर्श करण्यात आला. मेंढपाळांना होणारा वनचराईबाबतचा जो त्रास आहे त्याबद्दल सुद्धा विचारविमर्श करण्यात आला. ह्या वनचराईच्या त्रासाबाबत समाजाच्या वेगवेगळ्या नेत्यांचे एकमेकांसोबत असलेले वाद हे विकोपाला चालले आहेत, त्याला अनुसरून सुद्धा या बैठकीमध्ये विचारविमर्श करण्यात आला.
ते उद्योगाचे नियम वेगळे, याचे नियम वेगळे, हे समजून घ्या.
टेक्नॉलॉजी चेंज होते की नाही?
ते टाटा झाला का? टाटा माफ करावं लागतात का?
नाही.
कारण तो उद्योगपती आहे, तो व्यावसायिक नाही, हे व्यापारी आहेत, व्यापारी.
ते गौतम अदानी उद्योगपतीच आहे ना?
अरे हे जे आता आहे, तुम्ही शेअरमध्ये पैसे गुंतवता का? शेअरमध्ये बसा जरा, एका दिवसात करोडपती व्हायला आणि दुसऱ्या दिवशी पुन्हा रस्त्यावर या.
हो, शेअर मार्केटमध्ये हा.
कळालं या मागच्या लॉकडाऊनमध्ये हा सेक्शन कळाला, याच्यातला जो सेक्शन नाही झालेला आहे तो यातला आत्ता मला कळाला.
हा,
आता मला पहिले माहिती असतं.
बरोबर.
अरे मी तर दर मी जो पाहतो राहिलो तो पाहतो, कधी रिपीटच होते ना नाही.
तुम्ही खासदार झाले.
काँग्रेसचा असो कोणी असो, आमदार रिपीट होत द्यायचा नाही.
हा.
तर त्यांना जोर येऊन जातो ना. आणि सोपं असतं पाहणं, सोपं आहे.
Vidarbha news bureau, Pune.